विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागून पंचवीस ट्रॉली चारा जळून खाक. सटाण्याच्या वायगावातील घटना. आगीत डाळिंब झाडे व ड्रीप पाईपलाईनलाही फटका. नाशिकच्या सटाणा तालुक्यातील वायगावातील शेतकरी दिलीप कडू अहिरे यांच्या शेतात भीषण आग लागून पंचवीस ट्रॅक्टर ट्रॉली जनावरांसाठी साठवून ठेवलेला मक्याचा चारा जळून खाक झालाय. तर आगीच्या शेजारीच असलेले डाळिंब बागेलाही फटका बसला. डाळिंबाची झाडे तसेच ड्रीप पाईपलाईन सुद्धा जळाल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी टँकरद्वारे आग विझविण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा उपयोग होऊ शकला नाही. इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने वीज कंपनीविरुद्ध शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.